मी श्री उमेश पाटोळे, पहिल्या वर्गातली. मी तुम्हाला ह्या सगळ्या शब्दाला वाचून दाखवणार आहे. गाडी, मुलगा, बैल, अंगठी, वाघ, गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, कबूतर. मी टमाटर नाचू चालू. मी हे वाचून टाकणार आहे.
वाच बाळा.
गाडी, मुलगा, बैल, अंगठी, वाघ, गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, मुलगा, कबूतर, गाडी.
Very good.
मी तुम्हाला आहे.
गौरी, तुझं नाव सांग.
गौरी. मी तुम्हाला वाचून. गाडी, बैल, अंगठी, वाघ, गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, कबूतर.
जोरात वाच.
मी गौरी रामेश्वर रुसके. मी तुम्हाला हे वाचून दाखवणार आहे. मुलगा नाही, गाडी, बैल, अंगठी, सेर, गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, कबूतर, वाघ. मित्रांनो, मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मुलगा, गाई, अंगठी, वाघ, गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, कबूतर.
Very good.
सांगू पण मी तुम्हाला हे वाचून दाखवणार आहे. मुलगा, बैल, अंगठी, वाघ आणि गाजर, लसूण, हात, अंगूर, ट्रॅक्टर, चमचा, मुलगा, कबूतर.
Very good.
माझे नाव वैष्णवी आहे. मी हे वाचून दाखवणार आहे.
हा, वाच.
0, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
Very good. चला, सोहम आपल्याला वाचून दाखवतो. वाचव बाळा.
नाही.
इथून सुरुवात कर.
एक.
हा.
एक. एक. दोन, तीन, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 कसे तयार होतील याचे दाखवा बरं मला 10. हात काढ. Very good. हे किती झाले?
10.